आता तू ड्रोन बघितलंच आहे तर घेऊनच टाक. कोणतं घेतो सांग मग. मित्रांनो, तुमचं welcome आहे आपल्या न्यू मिनी ब्लॉगमध्ये. तर मग आज चाललो होतो आपण सिल्लोडला. तर आपल्या भावाला घ्यायचं होतं आज सिल्लोडमध्ये ॲडमिशन कॉलेजला. तर मग आपण चाललो आता इंद्रराज कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी. तर मग त्याच्या मित्राला पण यायचं होतं. मग काय, त्याचा मित्र पण आपल्यासोबत होता ॲडमिशन घेण्यासाठी. तर मग आपल्याला लागत होते फोटो. मग आम्ही आधी आलो फोटो काढण्यासाठी. बघू शकता, आपल्याला फोटो काढायचा म्हणजे की आपला भाऊ ताट उभा राहतो. मग आम्ही फोटो वगैरे काढले आणि मग बघितलं भाऊना ड्रोन. मग भाऊने केली ड्रोनची चेक इन. ड्रोन कितीमध्ये आहे, काय आहे, सगळं काही विचारपूस करून घेतली, काऊन की आपल्या भाऊला घ्यायचं आहे पुढच्या महिन्यामध्ये ड्रोन. तर मित्रांनो, हे ड्रोन आहे कमीत कमी 2-2.5 लाखाचं. त्याच्या मित्राला पण काढायचे होते फोटो. मग फोटो काढूस तर आम्ही बघितलं ड्रोन. मी म्हटलं, चला आपण हेच ड्रोन घेऊया. हो म्हणे, हो, आपण ह्याच क्वालिटीचं ड्रोन घेऊया, 2-2.5 लाखापर्यंत बसतंय, तर भारी आहेत आणि क्वालिटी पण एक नंबर आहे, तर आम्हाला पण हेच घ्यायचं आहे. पण फोटो वगैरे काढले. मग आता चाललोय आपण कॉलेजला ॲडमिशन करण्यासाठी. तर आपण आलेलो आहे आता कॉलेजला. तर मग आपण एकदा यांचं ॲडमिशन करून टाकूया. मग यांचं ॲडमिशन झाले कॉलेजला, तर मग आपण निघलोय आता. आपला व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून बघताय कमेंट करून नक्की सांगा आणि हा आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.